paramilitary असोसिएशनच्या वतीनं tiranga rally, ठिकठिकाणी शहीद जवानांना अभिवादन. paramilitary असोसिएशन देऊळगाव राजाच्या वतीनं आज tiranga rally काढून पुलवामा हल्ल्यात व इतर शहीद झालेल्या वीर जवानांना अभिवादन करण्यात आलं. ही rally माँ जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यापासून सुरुवात करण्यात आली. जिल्ह्यातील दुसूरबीड, मांडवा, वीरपांगरा असा त्यांचा मार्गक्रम होता. यावेळी वीरपांगरा, चोरपांगरा येथे पुलवामा हल्ल्यामधील शहीद वीर जवान नितीनभाऊ राठोड यांना tiranga rally कडून पुष्पहार व दीप प्रज्वलित करून अमर रहे, अमर रहे, नितीन भाऊ अमर रहे अशा जय घोषणा देऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी paramilitary असोसिएशन देऊळगाव राजाचे अध्यक्ष रामदास चाटे, उपाध्यक्ष विठ्ठल काकड, सचिव केशव मुंडे, अशोक वाघ, सुधाकर जायभाये, अरुण सानप, केशव नागरे दराडे, पंडित चव्हाण व आजी माजी सैनिक उपस्थित होते. तसेच वीरपिता शिवाजी राठोड, वीरमाता सु सावित्रीबाई राठोड, जनसेवक प्रवीणभाऊ राठोड, माजी सैनिक माधव चव्हाण, लिंबाजी चव्हाण, पत्रकार मिलन चव्हाण, अविनाश चव्हाण व वसंत प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा चोरपांगरा येथील शाळकरी मुले सुद्धा उपस्थित राहून वीर जवान शहीद नितीनभाऊ राठोड यांना अभिवादन करण्यात आलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
अमर रहे, अमर रहे,
शहीद जवान अमर रहे.